श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. नमस्कार, स्वामीमय परिवारात तुमचं स्वागत आहे. मी स्वामी भक्त आणि आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या आणि चमत्कारी विषयावर बोलणार आहोत, श्री स्वामी समर्थांचा 1.25 लाख जप. आपल्यापैकी अनेकांना असा प्रश्न पडतो की 1.25 लाख जप खरंच करायला हवा का, आणि जर केला तर त्याचे फायदे काय आहेत? खरं सांगू, हा केवळ एक धार्मिक विधी नाही, तर तो आपल्या जीवनात आमूलाग्र बदल घडवणारा एक शक्तिशाली आध्यात्मिक अनुभव आहे. आज या व्हिडिओमध्ये आपण 1.25 लाख जप केल्याने येणाऱ्या अद्भुत अनुभूती आणि स्वामींची अव्यभिचारी कृपा कशी प्राप्त होते याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. 1. 1.25 लाख जप म्हणजे काय? सगळ्यात आधी 1.25 लाख जप म्हणजे काय ते समजून घेऊया. 1.25 लाख म्हणजे 1,25,000. जेव्हा आपण श्री स्वामी समर्थ महाराजांच्या ओम श्री स्वामी समर्थाय नमः या मंत्राचा 1,25,000 वेळा जप करतो, तेव्हा त्याला 1.25 लाख जप म्हणतात. हा जप एका विशिष्ट कालावधीत, जसे की 41 दिवसांत किंवा आपल्या सोयीनुसार पूर्ण केला जातो. हा जप करताना केवळ संख्येवर लक्ष केंद्रित न करता त्यात भाव आणि श्रद्धा असणं जास्त महत्त्वाचं आहे. 2. जपाची तयारी कशी करावी? कोणत्याही मोठ्या कामाची सुरुवात करण्याआधी त्याची योग्य तयारी करणं गरजेचं असतं. जपासाठी खालील गोष्टी लक्षात घ्या. संकेत किंवा संकल्प. जप सुरू करण्याआधी स्वामींसमोर हात जोडून संकल्प करा की मी हा 1.25 लाख जप ठराविक दिवसांत पूर्ण करत आहे. जागा आणि वेळ. जप करण्यासाठी एक शांत आणि स्वच्छ जागा निवडा. शक्य असल्यास एकाच वेळी आणि एकाच ठिकाणी जप करण्याचा प्रयत्न करा. माळ. तुळशीची किंवा रुद्राक्षाची माळ वापरा. जप करताना प्रत्येक मंत्राच्या उच्चारावर लक्ष केंद्रित करा. आपले मन शांत ठेवा. जप सुरू करण्यापूर्वी काही वेळ ध्यान करा. मनातील नकारात्मक विचार दूर करण्याचा प्रयत्न करा. 3. 1.25 लाख जप केल्याने मिळणाऱ्या अद्भुत अनुभूती. जप सुरू केल्यावर तुम्हाला अनेक लहान मोठे अनुभव येऊ लागतात. हे अनुभव प्रत्येकासाठी वेगवेगळे असू शकतात, पण त्यातून मिळणारी सकारात्मक ऊर्जा आणि शांतीही समान असते. मानसिक शांती आणि एकाग्रता. जपामुळे मन शांत होतं. रोजच्या जीवनातील ताणतणाव आणि चिंता कमी होतात. नकारात्मक विचार हळूहळू नाहीसे होतात आणि त्यांची जागा सकारात्मक विचारांनी घेतली जाते. तुम्ही अधिक एकाग्र होता, ज्यामुळे तुमची कामाची क्षमता वाढते. सकारात्मक ऊर्जा आणि आत्मविश्वास. 1.25 लाख जपामुळे आपल्या सभोवताली एक सकारात्मक ऊर्जावलय तयार होतं. अचानक तुम्हाला वाटू लागतं की प्रत्येक गोष्टीत तुम्हाला यश मिळत आहे. आत्मविश्वास वाढतो आणि कठीण परिस्थितीतही योग्य निर्णय घेण्याची शक्ती मिळते. अलौकिक अनुभूती. काहींना जपादरम्यान स्वामींच्या अस्तित्वाची जाणीव होते. तुम्ही स्वप्नात स्वामींना पाहू शकता किंवा तुम्हाला त्यांच्या उपस्थितीचा अनुभव होऊ शकतो. काही प्रसंगांमध्ये तुम्हाला अचानक एखाद्या प्रश्नाचं उत्तर मिळतं, जे तुम्ही कधी विचार केला नव्हता. ही स्वामींची कृपाच असते.
4. स्वामींची सदैव कृपा कशी राहते? केवळ जप केल्याने स्वामींची कृपा मिळत नाही, तर त्यासोबतच काही गोष्टींचं पालन करणंही आवश्यक आहे. श्रद्धेचं महत्त्व. श्रद्धा हा सर्वात महत्त्वाचा घटक आहे. जप करताना मनात कोणताही संशय ठेवू नका. Swami आपल्या पाठीशी आहेत हा विश्वास कायम ठेवा. निस्वार्थ सेवा. जप करताना केवळ स्वतःच्या इच्छा पूर्ण व्हाव्यात अशी अपेक्षा ठेवू नका. स्वामींनी दिलेली शक्ती इतरांच्या मदतीसाठी वापरा. गरजूंना मदत करा. प्राण्यांवर दया करा. नामस्मरण चालू ठेवा. एकदा 1.25 लाख जप पूर्ण झाल्यावर थांबू नका. रोज थोड्या प्रमाणात का होईना एक माळा जप तरी करत जा. हा जप तुम्हाला स्वामींच्या कृपेच्या छत्रछायेखाली ठेवेल. 5. 1.25 लाख जपाचा व्यावहारिक जीवनावर परिणाम. अनेक लोक असा प्रश्न विचारतात की आध्यात्मिक गोष्टींचा व्यावहारिक जीवनावर काय परिणाम होतो? संबंध सुधारतात. तुमच्यातील शांत आणि सकारात्मक ऊर्जा तुमच्या नातेसंबंधांवर चांगला परिणाम करते. तुमच्यातील प्रेम आणि आदर वाढतो. आर्थिक स्थैर्य. तुमच्यातील सकारात्मकता आणि वाढलेला आत्मविश्वास तुम्हाला तुमच्या कामात यश मिळवून देतो, ज्यामुळे आर्थिक अडचणी दूर होतात. आरोग्य. मानसिक शांतीमुळे शारीरिक आरोग्यावरही चांगला परिणाम होतो. अनेक मानसिक आजार जसे की नैराश्य आणि ताणतणाव कमी होतात. म्हणूनच मित्रांनो, 1.25 लाख जप हा केवळ एक धार्मिक विधी नाही, तर तो आपल्या जीवनातील प्रत्येक पैलूंना स्पर्श करणारा एक अनमोल अनुभव आहे. हा जप केल्याने केवळ अलौकिक अनुभव येत नाहीत, तर आपलं रोजचं जीवनही अधिक समृद्ध आणि सुखी होतं. तुम्हीही स्वामींचा जप करायला सुरुवात करा. स्वामींचे नामस्मरण तुमच्या जीवनातील प्रत्येक संकटावर मात करण्याची शक्ती देईल आणि त्यांची कृपा सदैव तुमच्या पाठीशी राहील. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि अशाच आध्यात्मिक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री.